काकीन भाऊ सोय केल्या ना नाश्ता पाण्याच्या, पाणी फरसाण आणि पापड नाही रे. काय खाकरो खाकरो बघूया रे. न्याम बाबा पुरा झाला काढून काढता अजून. तर मंडळी पूजेचं साहित्य इलेला, फुला तांदूळ आणि बत्ती वगैरे घेऊन इलो आणि हे नैवेद्य आहे बघा, गुळ आणि शेवये. नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी भरपूर दिवसांनी स्वागत करतोय मंडळी. कारण बरेच दिवस झाले ब्लॉग बनवूक माका मिळाक नाही, कारण घरात लादीचा काम चालू होता, तर तुम्ही बघलास. त्याच्यानंतर आम्ही मुंबईत गेलो कलर कामसाठी, 2 कलर काम पूर्ण केलो आणि कालच संध्याकाळी दिवा गाडीन आम्ही घरा गेलो मंडळी, कारण होळी असल्यामुळे. आणि आज होळीचो दिवस हा, शिमगेचो दिवस हा, तुमका सगळ्यांका होळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. तर मंडळी आज होळी उभी करूच्या, म्हणजे आमच्या वाडीतली जी होळी आहे ती आज आम्ही मळ्यात उभी करतलो. त्याच्यासाठी आमच्या वाडीतले सगळे पोरगे ते मांडावर जमलेत आणि त्या ठिकाणासून आज आम्ही आता जातलो माळावर होळी शोधूक. म्हणजे आंब्याचं झाड शक्यतो होळी म्हणून आम्ही निवडतो, ता जर नाही भेटला तर हेळो, फणशीन किंवा आगाशी वगैरे असा खयचा पण झाड होळी म्हणून आम्ही निवडतलो, ता घेऊन येतलो. त्याच्यानंतर आंबुलो तोडतलो, म्हणजे आंब्याचे जे टाळ असतात कवळ्या पानाचे ते तोडतलो आणि ते होळी एक बांधतलो. ढोल ताशांच्या गजरात होळीचा पूजन केला जाता, होळी होळी असे ओरडला जाता. तर ता मी तुमका सगळा दाखवतलो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी चला जाऊया आणि होळी कोणत्या पद्धतीत आणली जाता ह्या मी तुमका दाखवचो एक प्रयत्न करते मंडळी. तर हे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. जडे जडे दी कुराडी दी कुराडी जडे ये धर हमू धर. होय तर बघ तोडून इलय म्हणता मी. हा पुष्पा पुष्पराज हा देखो तसे नाही करताना या वर्षाची होळी तोडल्यानी आणि अडाकली यावाय ते खाली होत. फणशिनीचं झाड तोडल्यानी होळी आंबे कमी झाले होत म्हणून फणशिनीचं झाड अरे हा हेळे आकाशी कमी, हेळे आणि आंबे आंबे कमी झाले. हा आता आकाशी कमी झाले आता, म्हणून फणशिनीचा झाड आहे हा. तर ह्या वर्षाची होळी खाली आंबुलो तोडून ठेवल्यानी आहे नी. आंब्याची पाना देळये तोडल्यानी आहेत. रावला असतो.
व्हिडिओसाठी.
हे नावाक धरले नाही ह्या डेळ्या.
तोडलेलं नाही हा. हा.
वडानी फिरा, वडानी फिरा.
कोण येतात, कोण येतात खालना, कोण येतात, कोण आहे?
लाव अंजे माझ्या पाठी लाव, अंजे माझ्या पाठी लाव, अंजे माझ्या पाठी लाव, माझ्या पाठी लाव, तू पाठी लाव. हा. धावा नको ए. धावा नको, टाकलं, पाचच्या पाठी.
या काय?
पाणी याक लागले, पाणी याक. डँगभर नाही आणले नाही दिवस.
नाही, अर्धीच होती बॉटल.
थंडा काय स्प्राईट थंडा दे त्यो. काय आणलं?
बाटली करशे दोन तर आणू.
पाणी.
कुंडो बिंडो खासलो.
हे भाग्य शौक नाही तो.
कुंडो बिंडो खासलो तर बघ.
हा रे, आज शाळा होती बरोबर.
सुट्टी होती.
पण आम्ही 4च्या नंतरच गेलो. तू 4 वाजता येईल असतं. फसवलं नाही. 4:30 गेलो.
बाटली धर, बाटली धर, बाटली ती, बाटली ती तडे तो भरता.
वा वा वा.
पापड कोणा?
काय?
पापड, लिज्जत पापड.
काकीन भाऊ सोय केल्या ना नाश्ता पाण्याच्या, पाणी, फरसाण आणि पापड नाही रे. काय खाकरो, खाकरो बघूया रे कसलो.
खापरो.
दाखव बघू, उभो कर, अडे कर.
का उभं सगळं कुस्कर.
अरे रे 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 रे. हा रे, खालती हात धरा एकान.
शिरे.
बघलो बाबू सांगल्यांदा करा. कोण खायत नाही ना, ह्यो खायत नाही. खाकरा खाकरा आम्ही खाकरान टाकतो. हा. खाऊ. हा ओय! जाग्यार इले, जाग्यार जाग्यार इली बाबा. होई दादल्यान नियम काढून पुरा गेला का? अरे वा दादल्यान बाबा. काय नियम बाबा पुरा झाला काढून काढता अजून.
म्हणता काय ता?
ह्या बरा आला म्हणजे
भले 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 भले
काय ता म्हणा काय ता
पडली तर
वाज व्हायचा कडेचा काढ व्हायचा तुझ्या अडचण.
खोल कर, गेल्या वर्षी नेमारच रवली असं होळी.
आता बाबा पट काढता यो किती 5 पट रे, 5 पट ना. आणि हे काही असे 5 पट काढले जातात. आणि त्याच्यानंतर ह्या वरच्या साईडनी आंब्याचे जे हे टाळ आहेत हे बघा, ते आंब्याचे टाळ बांधले जातले असे. म्हणजे पहिल्यांदा आंब्याची झोळी तोडायची नाही रे, आता मिळत नाही, आंब्याची झाडं वगैरे कमी झाली, त्याच्यामुळे फणशीन किंवा हेळो असा तोडला जाता. आणि एका आंब्याचे टाळ बांधलो आम्ही आणि त्याच्यानंतर होळी उभी करतलो. मंडळी हे बघा, ह्यो होळदो आमचो, ह्याची पूजा केली जाता नंतर. आणि ज्यावेळी खूट आम्ही काढतो होळी तो गेल्या वर्षाचो खूट असता तो, त्याच्या अगोदर हे असं बाजू घालून ठेवलं जाता. ह्याची फिक्स जागा आहे ठेवची.
त्याच्यानंतर त्याची पूजा करतलो. झालं काय रे? मोहरलो काय रे?
धरलो.
नाही नाही.
तुका.
हा.
तुका
रे काही काही धरलो हा. तर आणि चढलो वर आणि आंब्याचे फांदे बोडकावून टाकता आणि हे नेऊन मी होळी एक बांधतलो. हा, इथे खालचे खालचे तोड रे. मस्त आहेत रे ही पानं, बरी आहेत ना? कवळी आहेत, कवळी कवळी पानं आहेत, कवळी कवळी.
ते बरे होते.
हा, हे मस्त आहेत.
बांधा बरे आहेत लांब.
लांबच्या लांब जाऊन एकच असे दोन तीन वेळे मान.
ओय!
मोडलं तर माझ्या अंगावर येतं.
अरे वेली होती. हाय, हाय, हाडे हाडे.
बाबू.
झेंडो लावल्यानी हा ओम, तो ओम ओम. आणि झेंडो बांधतात आणि यासाठी आंबुलो बांधाचो काम चालू हा. म्हणजे जी आंब्याची कवळी कवळी पानं असतात <laughs> ती बांधली जातात. हे बघा.
ए नाही रे, मी धरलंय, तुम्ही काय नाही धरताय आता खाली.
ए, मधी मधी बंद घेऊचे लागतले एका एका, नाही तर काय होताला, एक जरी गाठ सुटली तडेची सगळा खाली येताला. वाल लावतात बाबा सपोर्टसाठी.
रील बनव.
त्यासाठी एकान धरायचा आणि यासाठी एका थोडा धरायचा.
अरे वा, रेंज येते.
त्याच्यामुळे होळी सरळ उभी राहतली.
रेंज आली मला इकडे जिओला.
काय या तिकटा तिकटा आहे, तिकटा सपोर्ट देऊ. मग आणि बाबू तिकटा बांधतात. बघ, काहीतरी सांग, माहिती सांग.
हे आमच्याकडे दरवर्षी केला जातो.
केला जाता वार्षिक हा.
वार्षिक आहे.
होळी उचलू गई, नाहीतर कसा ह्या होऊ शकता, खांदा नको. तिकट्यान सपोर्ट गावता रे.
तर होळी उभी झालेली आहे सुद्रिकवाडीची, एकदम नियमात, एकदम सरळ. आकाशाक टेकली, आकाशाक वर.
दोघांनी हडेसून वाईट वाडा.
हा. ए, वाकडी झाली, ए दादली अडी, ए, वाकडी झाली, तडे गेली. इतक्या सैल सोड. येऊन. नाही, ए ए ए हाडा असं गेली या. बस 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 बस. ए, तडसून ठे दादल्या. नको मेले रशीकडे काढू.
खाली वर घ्या खालची.
असा येऊ काय असा?
हो, असा निष्ठा करा. चार साठी बोल दिसक नको. संध्याकाळी व्यवस्थित कर. संध्याकाळी पातळ केला.
ती लावून सारवून घेतला. आता नंतर पूजन वगैरे केला आता. घेतला.
सगळ्यात पहिली आम्ही होळी तोडून आणली, नंतर त्याला आंब्याची पानं बांधून पूर्ण सजवली. नंतर सर्वांच्या मदतीने ही होळी उभी केली. तर आपण बघितलं असेल, त्याच्यानंतर आपण पाणी टाकून ते पूर्ण ते खाली भाग लिपलेला आहे, त्याच्यानंतर सारवलेला आहे, सुकायसाठी ती आग लावलेली आहे. त्याच्यानंतर आता थोड्याच वेळात आम्ही ते पूजा करणार आहे.
आता त्याची जागा स्थिर करता हो आणि साफसफाई चालली आहे सगळी. त्या ठिकाणी वाजाप चालू आहे बघा. त्याची जागा स्थिर झाली आहे एकदम. आता याचा पूजन केला जाताला आणि त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे वाटलं जातलो, पत्ती लावली जातली आणि पूजन करण्याआधी त्याका आंघोळ वगैरे घातली जाता हे बघा.
तर मंडळी, पूजेचं साहित्य इलेला, फुला, तांदूळ आणि बत्ती वगैरे घेऊन इलो हा. आणि हे नैवेद्य आहे बघा, गुळ आणि शेवये. हे आज नैवेद्य दाखवलं जातलो. गंध वगैरे सगळा इथे आणले ना. आणि बाबू या ठिकाणी रांगोळी काढताय बघा.
मी खडे माझं लगीन जाऊ नाही.
आणि त्याचा झाला मेले.
बाबू, तू
बाबूकडे दे. नाही नाही, रांगोळी काढता मस्त पैकी. ए भारी काढा. हा, व्यवस्थित दिसा गोई, सगळे बघतले लोक.
अष्टगंध आता.
ह्याचा अष्टगंध, अष्टगंध. आता मस्त की एक जीव कर.
नाही ना, अक्का नाही. ह्या अलग कर.
अरे एक जीव कसा?
ए, ना, ह्या अलग तर अलग.
ता तसा ता आलं काय एक जीव कर म्हटलंय रे. नाही नाही, मस्त की नाम वगैरे काढ बघ. ते वर वर जाऊ नको त्याका चिकटाक. हा,
लाल पण.
पळाले गेले.
किती पाहिजे? किती पाहिजे?
आणि एक
आणि एक काढ खाली.
अरे बाबा, रात्रीची तयारी चालू हा. गाणी खयची म्हणायची, काय म्हणायचा, कोण म्हणावतो रे? मुंबई से. बाबू म्हणता दरवर्षी.
योगलो म्हणा, योगलो आता म्हणा.
ह्यो म्हणावतो मुंबई से आया मेरा दोस्त वगैरे काय. काय रे, कोण म्हणताला? ह्यो मुंबई आली ताजो हा. हा? हे का काय ना लावतो असं ना, दाढी येतो काय नाही असली तरी साडी फक्त लाव कोई. हा, म्हण म्हण म्हण. हा, चालू कर. हा, भारी रे.
वासुदेव नमः.
म्हण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय हो देव. तुला पुस्तक मान्य करून घे, काय चुका प्रार्थना तर माफ कर. एकत्र नाही ना, बस.
चार झाले आणि खाली.
चार झाले. ओके.
ओके.
तांदूळ लाव.
तांदूळ लाव.
लावत.
भारी दिसतं रे मोबाईलात. काढल्यानंतर जबरदस्त दिसतं.
नाम हो, आमका येतो.
अर्ध्या मिनिटात संपवले.
काय?
आणि काय आणले ते? लाडू आणले ना? कसले शेंगदाण्याचे, शेंगदाण्याचे पावन.
चंद्र उगावलो हा चंद्र. ए पौर्णिमा ना आज बघा, चंद्र आहे साक्षीला.
त्याला गारा ना घाला त्याला.
लय वाकले हो. हा? लय वाकले. हा?
काय?
तर तो भोपाळ माणसा वशी माणसा तो माफ करेल सगळ्या लेकरांका आपली चांगली बुद्धी देऊ, चांगली बुद्धी देऊ. तो आपली तो काय तुझं का सांभाळा तो व्यवस्थित पार चांगले बाहेर समजता बोट न लागता सर्वांना आपलं आनंदी आणि देऊन रक्षण करून माफ करतो. काय चुका माफ कर.
खेचा काढू गया.
शेंडी, शेंडी, शेंडी.
काय होत नाही, असंच काढूचा असता.
अरे लाडू वाटप चालू हा, लाडू वाटप. लाडू घेऊया. इजो बाबा लाडू वाटता, माका दी बाबा. चला. आणि अनगो शिरवणी काढता. अरे चप्पल माझा बाबा, आशू अमू <laughs> मेले मी शोधित राहा होय. तर अडे शिरवणी करता अनगो, शिरवणी करता अनगो.
अरे दिसपट आलं त्या कुत्र्या नसताना सुटकी असताना
काय बाबा? माका दे बाबा. वाईट देऊ, वाईट देऊ, वाईट देऊ.
त्या दिवशी आमच्या पप्पांचं कोण घालून गेला आणि पप्पा येतं येता आता ठेवून गेलो.
<laughs> मोठा. आणि घे. ए, होतो बॉक्स हा बाहेर. तर मंडळी, होळी उभी करून झालेली आहे आणि होळी पूजन वगैरे सगळा झालेला आणि आम्ही आता हे बघा ढोल वगैरे वाजवून सगळा झालेला आणि त्याच्यामुळे ढोल वगैरे घेतलो आणि आता जातो मांडावर. होळीचं पूजनचा हा कार्यक्रम झाला, आता मांडावर जातो आणि त्या ठिकाणी दिवाबत्ती वगैरे करूची आहे, म्हणजे लामण दिवा वगैरे लावचो, लाईट वगैरे त्या ठिकाणी लावलेले आहेत. तर त्या ठिकाणी आता रात्री शिमगो चालू होतो, म्हणजे 5 दिवस आमच्या मांडावर धुमशान असताला शिमग्यात. तर सगळ्यांका होळीच्या पुन्हा एकदा सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आमच्या मांडावर तुम्ही सुद्रिकवाडीच्या मांडावर नक्की येवा, जी सोंगा वगैरे असतात आणि जो शिमगो उत्सव आम्ही साजरो करतो तो बघूक नक्की येवा. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ मी हेच थांबवतोय. तुमका जर ह्यो व्हिडिओ आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असशात तर या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. तर पुन्हा भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.